ठाण्याचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने आणि भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त व भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त ठाण्यात भव्य संविधान गौरव यात्रा काढण्यात आली. भाजप खोपट कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला पुष्पहार घालून भंते यांच्या उपस्थितीत वंदना घेऊन रॅलीस सुरुवात झाली. आंबेडकर रोड, कोटनाका येथील संविधान चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा व पुढे बाजारपेठेतून स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ रॅली समाप्त झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवर उपस्थित नागरिकांनी रॅलीचे जोरदार स्वागत केले. या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांनी भेट देऊन नागरिकांना शुभेच्छा दिल्या. पुढे कोटनाका येथील अशोक स्तंभ येथे असलेल्या संविधान प्रतिमेस आमदार केळकर, आमदार डावखरे, संजय वाघुले व उपस्थित पदाधिकाऱ्यांनी पुष्पवृष्टी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जय जयकार करून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार घातला. बाजारपेठेतून रॅली जात असताना दुकानदारांनी रॅलीवर व बाबासाहेबांच्या तसबीरीवर फुलांचा वर्षाव केला. स्टेशन रोडवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून रॅलीचा समारोप करण्यात आला.
गौरव यात्रा काढण्यात आली होती आज, काय सांगाल?
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे सदोता सदोतीसावी एकशे चौतीसावी जयंती आणि संविधान ज्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि या निमित्ताने आम्ही तमाम सर्व आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टी यांच्या पुढाकाराने आज एक संविधान गौरव रॅली काढली आणि कानाकोपऱ्यामधले सैनिक या ठिकाणी सहभागी झाले आणि एक मानवंदना देखील दिली आणि संविधानाचं महत्त्व आणि संविधानाचा गौरव या रॅलीच्या माध्यमातून केला. या शहरामध्ये खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडला त्यांच्या पदस्पर्शाने हे पावन झालेलं शहर आहे, त्याच्यामुळे हे एक सांस्कृतिक शहर आहे आणि सर्व अठरा पगड समाजामधली ताकद या शहरामध्ये आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या यात्रेच्या निमित्ताने गौरव यात्रा जी काढली त्या निमित्ताने हा एक संकल्प आहे. विश्वरत्नाने जी घटना बनवली त्या घटनेचा आदर करण्याचा, आपल्या कर्तव्याचं पालन करण्याचा हा संकल्प जो बाबासाहेबांनी दिला की सामाजिक न्याय, सामाजिक सर्वांचा विकास हा परिपूर्ततेकरता आपण कटिबद्ध होण्याचा आजच्या या दिवशी आपण संकल्प करत असतो. मी तमाम सगळ्या आपल्या बांधवांना आवाहन करेन की हा संकल्प घेऊन आपण पुढे जाऊया. हाच विचार हा देशाला तर तारणार आहे, विश्वाला देखील पुढे घेऊन जाणारा असा मजबूत असा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय आणि त्याचा हा संकल्प करण्याचा देखील दिवस आहे.
Doctor.